लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या दोन महिन्यांपासून संपूर्ण देशाला उत्सुकता लागून राहिलेल्या लोकसभा निवडणुकीचा निकाल आज जाहीर होत आहे. सकाळी आठ वाजेपासून प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. सायंकाळपर्यंत देशात कोणाची सत्ता येणार याचं चित्र पूर्णपणे स्पष्ट होईल. उत्तर महाराष्ट्रातून पहिला कल हाती आलेला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्यात प्रमुख लढत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात पोस्टल मतमोजणीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी तर आघाडी घेतली आहे. त्यानंतर देखील पाचव्या फेरी अंती देखील राजाभाऊ वाजे हे आघाडीवर आहेत. चव्वेचाळीस हजार चारशे चौतीस मतांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या राजाभाऊ वाजे यांनी आघाडी घेतली आहे. तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार डॉक्टर भारती पवार विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे यांच्या सरळ लढत होत असून महाविकास आघाडीचे भास्कर भगरे हे पहिल्या फेरीपासून आघाडीवर आहेत. आता साडेदहा वाजता हाती आलेल्या चौथ्या फेरीच्या आकडेवारीत भास्कर भगरे यांनी सहा हजार नऊशे एकोणनव्वद मतांनी आघाडी घेतलेली आहे. तर धुळे लोकसभा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे विरुद्ध महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यात सरळ लढत होत असून डॉक्टर सुभाष भामरे हे सध्या आघाडीवर आहेत. Bureau report, Nashik news, Nashik.